मिरज गांधी चौक पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन कोयते आणि एक पिस्तुलासह दोन सराईत गुन्हेगारांना अटक. अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्टल तसेच कोयते बाळगणारे दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. मलिकजान उर्फ सोहेल राजू नदाफ वयवर्ष तीस राहणार ईदगाहनगर आणि इजाज उर्फ एजाज अल्फाज शेख वयवर्ष अठ्ठावीस राहणार अहमदनगर असं अटक करणाऱ्या दोन आरोपींची नावे आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुदगोळ यांना गोपनीय माहिती मिळाली की मिरज कोल्हापूर रस्त्यावर जुना कोल्हापूर नाक्याजवळ वरील दोन्हीही इसम संशयितरित्या आढळून आले. यावेळी त्यांना सापळा लावून ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन लोखंडी कोयते तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेली एक काळ्या रंगाची स्कोडा ॲक्टिवा चार चाकी गाडी असे एकूण पाच लाख एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसांच्या सदर दोन्हीही आरोपींविरुद्ध महात्मा गांधी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आम्ही गणेशोत्सव, नवरात्रोत्सव तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हा पोल- पोलीस अधीक्षक घुगे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, सर्वच पोलीस स्टेशन ठाण्याअंतर्गत विविध अवैध शस्त्र बाळगणारे इसम तसेच अ, अवैध कारवाया अ, यांच्यावर आम्ही अवैध धंदे यांच्यावर आम्ही कारवाई करत आहोत. त्या अनुषंगाने काल अ, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथील प्रभारी अधिकारी भालेराव साहेब यांच्या अ, नेतृत्वाखाली त्यांच्या डी बी पथकाने पी एस I गुरवसाहेब आणि त्यांचं संपूर्ण पथक यांनी एक अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला दोन इसम अनधिकृतरित्या शस्त्र बाळगून असलेले मिळून आले आहेत. त्यांच्याकडे आपल्याला एक गावठी पिस्टल तसेच दोन कोयते अ, मिळून आलेले आहेत आणि एक अ, स्कोडा गाडी ज्यामध्ये ते आपल्याला मिळून आले आहेत. त्यांना अटक करून तीन दिवसांची पोलीस कोठडी आपल्याला मिळालेली आहे.
ओके, ठीक.